आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेडच्या International jijau warrior या युट्यूब चॅनलमध्ये मी सावित्रीची लेक मध्ये मी सावित्रीबाई फुले बोलते ही भूमिका पार पाडत आहे. नमस्कार, मी कुमारी समृद्धी निलकाडे, वर्ग 10 क ची विद्यार्थिनी आणि मी श्री भाऊसाहेब पोटे विद्यालय अकोट या शाळेची विद्यार्थिनी आहे. मला आमच्या शाळेच्या सचिव माननीय सौ डॉक्टर मेघनाताई पोटे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. मला आंतरराष्ट्रीय स्तरावरचे अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. मला राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धेमध्ये माझा प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. तसेच अनेक ज्या काही जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय स्पर्धा आहेत त्यामध्ये मी प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे. तर आता मी माझ्या एकपात्री अभिनयाला सुरुवात करते. माझ्या लाडक्या बालमित्रांनो, ओळखलात का मला? असं वाटतंय काहींनी ओळखलं, पण काही अजूनच विचार करत आहे. काही हरकत नाही, मीच सांगते तुम्हाला. मी सावित्री, सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य ज्योतिरावांची अर्धांगिनी. आज तुम्हा सर्वांना एकत्र पाहून मला खूप आनंद झाला. खास करून माझ्या लेकींना पाहून तर मन भरून झाले. मी पाहते की शाळेमध्येच काय, पण गुणवत्तेतही मुली मुलापेक्षा सरस. आम्ही पुण्यात 1848ला पहिली मुलींची शाळा सुरू केली खरी, तेव्हा फक्त 6 मुली होत्या आणि त्याही घाबरतच यायच्या. त्यावेळच्या सनातन परंपरांनी मुलींना नुसतं चूल आणि मूल यातच जकडून ठेवलं होतं. मुलीचे शिकणे म्हणजे महापापच असे ते समजायचे. हो, मी आणि माझ्या सहकाऱ्यांनाही कितीतरी त्रास दिला त्यांनी. मी तर बरेचदा खचून जायचे, पण ज्योतिरावांची साथ होती, करुणा होती, म्हणून मी हिंमतीने पुढे पाऊल टाकत राहिली. ज्योतिरावांना मुलींविषयी करुणा होती. एक अविद्या माणसाच्या जीवनात अनर्थ घडविते असे ज्योतिराव म्हणायचे. आज मुली सर्व क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने कार्य करताना पाहून मनातला आनंद उचंबळून येतो. शिक्षणाने माणसाला स्वतंत्र करते, पण मुलींनो, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही बरं का. तुम्ही शिका, शिकून आपल्या आई वडिलांचे नाव मोठं करा, त्यातले चांगले ते स्वीकारा, परंतु मायबाप आणि जवळच्यांना दुःखात लुटून तुम्ही काय मिळवणार आहात? मुलींनो, तुमचे पोशाख बदलले, रंग ढंग बदलला, तुम्ही घराबाहेर पडलात, पण जरा जपून हो. आपलं कुठलंही कृत्य अंगलट येऊ नये याची काळजी घ्या. आणि मुलींनो, तुम्ही पण या समाजाचे, आई वडिलांचे सतत ऋणी राहा, उद्योगी व्हा, आपल्या देशाचं नाव मोठं करा. ना करीत उद्योग काही तयास मानव म्हणावे का, सेवा त्याग दया मया नाही तयास मानव म्हणावे का, जयापाशी सद्गुण नाही तयास मानव म्हणावे का, बाईल काम करत राही आयतोबा खात राही, पशुपक्षात ऐसे नाही तयास मानव म्हणावे का, पशुपक्षो माकड माणूसही जन्म मृत्यू सर्वा नाही याचे ज्ञान जराही नाही तयास मानव म्हणावे का. माणूस म्हणून तुम्ही शोभलात तर जीवन जगल्यासारखे वाटेल तुम्हाला. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, मनभर चर्चेपेक्षा कणभर आचरण श्रेष्ठ असते. म्हणून संधीची वाट न पाहता आपल्या आयुष्यामध्ये स्वतः संधी निर्माण करा. नशीब व भाग्यावर विसंबून राहू नका. ज्योतिरावांना मला तुमच्या साऱ्यांचा अभिमान वाटेल असं काहीतरी करा. अरे, आमची पूजा आरती व्हावी म्हणून नाही केलं रे सर्व, पण असं वाटते की तुम्ही आम्हाला नुसतं फोटोतच कैद करून ठेवलंय. अरे, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. जमेल तेव्हा जमेल तसे माझ्या सोयीनुसार कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता, त्याचा राग मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री बोलते. होय, मी सावित्री बोलते. ज्या माझा वारसा सांगतात त्या बेईमान झाल्यात असं होईल मला का माहीत? तुमच्यासाठी माझ्या लेकींनो मी दगडाबरोबर शेणही सोसले होते. रात्रंदिवस स्वतःला दगडावरती घासले होते. आज मी कसले घाव झेलते. होय, मी सावित्री बोलते. होय, मी सावित्री बोलते.
स्टार्ट.
माझ्या मावल्यांनो, लेकीबाळींनो, तुम्ही शिकलात, सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झाल्यात. या संतापाने मी अहोरात्र जळते. होय, मी सावित्री बोलते. होय, मी सावित्री बोलते. मान नको, पान नको, आमची उपकरे फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको म्हणून जोडायची भाषणही जोडू नका. या वाघिणीचे दूध घेऊन गोंडागाळीत बसू नका म्हणून हे झणझणीत अंजन डोळ्यात तुमच्या घालते. होय, मी सावित्री बोलते. होय, मी सावित्री बोलते. मुलींनो, माझ्या लेकींनो, सावित्री आई पुन्हा जन्माला या असे वरडत बसू नका. स्वतःच्या पायावर उभे राहा. या जगाला, या देशाला जिसा जिसाचे माध्यम बना. तोच माझा पुनर्जन्म असेल. कुणाच्याही तरी पोटी जन्म घेऊनच भेटेनच तुम्हाला. नारी निंदा मत करो, नारी रतन की खान है. नारी निंदा मत करो, नारी रतन की खान है. इस नारी के कोख से पैदा हुए राम कृष्ण हनुमान है. इस नारी के कोख से पैदा हुए राम कृष्ण हनुमान है. जय ज्योती, जय क्रांती. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.